नांदगाव तालुक्यातील मांडवाच्या ग्रामसेवकाने केला लाखो रुपयाचा भ्रष्टाचार. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यातील मांडवड ग्रामपंचायत नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये जी गारपीट झाली, त्या गारपीटच्या बदल्यात राज्य शासनाने जे अनुदान वाटप केले, अनुदानात ग्रामसेवक यांनी मोठा भ्रष्टाचार केल्याची माहिती मांडवड ग्रामस्थांनी दिली आहे. प्रशासकीय स्तरावर दखल घेत नसल्याने मांडवड ग्रामस्थांनी मांडवड ग्रामपंचायतीसमोर हमारण आमरण उपोषण सुरू केले आहे. मुळात ज्यांच्या नावावर शेती आहे त्यांना दहा हजार आठशे रुपयांऐवजी पाच हजार चारशे रुपये अनुदान टाकले आणि याच शेतकऱ्यांच्या नावावर ग्रामसेवकांनी त्यांची पत्नी, साला, भाऊ यासह मित्रपरिवाराच्या नावावर पन्नास ते सत्तर हजार रुपये अनुदान लादले आहे. या सर्व भ्रष्टाचाराची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी उपोषणकर्त्यांकडून केली आहे. शिवसेनेचे ग्रामीण जिल्हाप्रमुख गणेश धात्रक यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन त्या घटनेची माहिती देऊन पालकमंत्री दादा भुसे, कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्यासोबत फोनवर चर्चा करून घटनेची माहिती दिली. दादा भुसे यांनी याबाबत सविस्तर माहिती घेऊन कारवाई करण्याचे आश्वासन दिले. नोव्हेंबर दोन हजार तेवीसला गारपीट झाली होती. या गारपिटीचे पंचनामे करण्याचे शासनाने आदेश दिले होते. मात्र नांदगाव तालुक्यातील मांडवड ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक सुभाष फत्तू चव्हाण यांनी शेतकऱ्यांना केवळ पाच हजार चारशे रुपये वाटप केले. यामध्ये मोठ्या प्रमाणावर घोटाळा केला. शिवाय याच शेतकऱ्यांच्या नावावर स्वतःच्या नातेवाईकांच्या खात्यावर पन्नास ते सत्तर हजार रुपये परस्पर वर्ग केले. असा लाखो रुपयांचा घोटाळा केला असून या घोटाळ्याची गटविकास अधिकारी यांच्यासह संबंधित विभागात तक्रार केली, मात्र त्यांनीही त्याला पाठीशी घातले. याबाबत ग्रामस्थांनी मांडवड ग्रामपंचायत कार्यालय येथे आमरण उपोषण सुरू केले असून या घोटाळ्याची सखोल चौकशी करून कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी केली. नाशिक तेज डिजिटलसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.